गडहिंग्लज इथं डॉक्टर घाळी शालेय फुटबॉल लीग सुरू आहे. या सामन्यात शिवराज इंग्लिश स्कूल आणि जागृती हायस्कूलनं प्रतिस्पर्धी संघांना नमवत स्पर्धेतील आव्हान कायम ठेवलंय. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या वतीनं MR हायस्कूलच्या मैदानावर फुटबॉल लीग सुरू आहे. अटीतटीच्या सामन्यात जागृती हायस्कूलनं MR हायस्कूलला 2-1 अशा गोल फरकानं पराभूत केलंय. जागृती हायस्कूलच्या ऋतुराज अडसुळे आणि अनिरुद्ध पुजारीनं गोल नोंदवले. शिवराज स्कूलनं क्रिएटिव्ह स्कूलचा 4-0 अशा गोल फरकानं पराभव केला. शिवराज हायस्कूलच्या अरमान यळकुद्रे आणि शुभम कांबळे यांनी प्रत्येकी 2 गोल नोंदवले. साधना हायस्कूलनं रेडेकर स्कूलवर 4-0 असा एकतर्फी विजय मिळवला. साधना हायस्कूलच्या श्रद्धेय साठेनं 2 गोल केले, तर आदित्य लाखे आणि अक्षय पोवारनं प्रत्येकी 1 गोल नोंदवला. जागृती हायस्कूल विरुद्ध गडहिंग्लज हायस्कूलमधील रंगतदार सामना 1-1 असा बरोबरीत सुटला. ओमकार घुगरी, सूरज कोंडुस्कर, श्रवण पाटील, सागर पोवार, अमर गवळी, सूरज हनिमनाळे, प्रसाद पोवार यांनी पंच म्हणून काम पाहिलं.